आता ह्याने बी डोहारा चालू करणार आहे म्हणून.
हा, श्रावण महिना झाल्यावर हाय म्हण भाऊ.
बर
हा,
काला करा घेऊ
कांदा करतो ना की कालाच करणार आता.
काला
ज्या वेळेस भूकंप झाला, भूकंप
भूकंप 1993ला.
72ला.
या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा अजून एकदा सांगा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे, कारण ओळखलं का ह्यांना तुम्ही? ओळखलं?
अरे मला ओळखायला सगळा महाराष्ट्र ओळखीते.
हां, कसं काय?
आणि मग तेवढी हेच आहे आपलं.
हां, महाराष्ट्र ओळखते म्हणा.
मग महाराष्ट्र ओळखीते सगळा मला.
हां, ओळखत आहे आबा म्हणल्यावर काय तुझं.
एवढी एवढी लेकरं म्हणते त्याने. आणि मग
येताना आता कुठं बी घेऊन आबाला फिरायला की 50 लोक तर रोज आबा कुणकडं आज है ना.
हा मग विचारते ती. आणि मग
तर आबा खूप फेमस झालेत, आहेतच फेमस, तसे हसते आहेच, काय त्यात वादच नाही.
हा
तर आज आबाची भेट झाली ना, आज मस्तपैकी बेत करायचा आहे. तर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. होय आबा, काय करा
हा, सरप्राईज करा,
अजून एकदा सांगा,
सरप्राईज करा,
आपल्या चॅनलला.
सरप्राईज करा.
तर आबा म्हणते तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ पाहत राहा, असेच आनंद घेत राहा. होय आबा, काय करायचं मग आज?
हा, असाच आनंद घेत राहा.
नाळ हा नाही आनंदी राहायचं आबासारखं.
हा हा बस, हे बघायचं नाही बरं.
हा, आबा कसे आनंदी आहेत सारखं फुलून.
हा, आनंदी आहे बाबा.
हा <laughs> होय की? आज पण फोडायचं का नाही मग नळ्या?
हा मग
हा, आता घेऊ. आता आपल्याला आज बनवणारच होतो शेतामध्ये जाऊन, पण पाऊस पडला खूप, चिखल पण झाला आणि आता वातावरण पण असं आहे की 100% पाऊस येते का नाही आबा?
हा हा मग काय ते.
100% पाऊस येते, त्याच्यामुळे आपण काय शेतामध्ये करू शकत नाही आणि पुन्हा गाय गडबड होते आणि त्रास पण होते.
हा
त्याच्यापेक्षा सरळ आपलं आता आबा मटण घेऊ,
चालते चालते चालते,
काय बकऱ्याचं मटण घेऊ आणि तिथंच आपलं जाऊ त्या लोंढीच्या धाब्यावर, कुलस्वामीनी बनवून मस्तपैकी देत आहे, तिथं जाऊन मस्तपैकी जेवण करू आणि येऊ.
बस. हा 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 हा
हा आबा, जाऊ मग तिकडे त्या बाजाराच्या कट्ट्याकडे का नाही, आपला आठवडी बाजार भरतोय का नाही, तिथं मटण चांगलं भेटतंय.
हम्म, होय होय, बरं तिकडे जाऊ.
हा, तिथं म्हणजे प्युअर बकऱ्याचं सगळीकडे आता तुळजापूरमध्ये बकऱ्याचं मटण भेटतंय, कारण देवीचं क्षेत्र असल्यामुळे नैवेद्याला मटण घेऊन जातात नाही इथं आलेले सगळे, त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे अशी भेसळ नसते, पाठीचं वगैरे कोणी देत नाही, सगळे बकरे ओरिजिनल बकऱ्याचं मटण असते तुळजापूरमध्ये.
जाते ती जाते ती जाते. हा हम्म,
तरी सुद्धा आपण तिकडे जाऊ बाजार कट्ट्यापाशी, म्हणजे तिथं चांगलं मटण भेटतंय, तिथून घेऊन आणि मग येऊ. हा, आणि मग तिथे जाऊन जेवण करू.
बरं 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 बरं, चला.
चला मग.
हे कलेज आहे का हो तुमचं जास्त जरा?
कलेजा नाही हो, थोडाच आहे कलेजा, थोडाच राहिला.
काय बर.
संपत आलंय ना माझे, संपत आलंय.
बर आबा घ्या हो मग हेच आता.
हां हां हां
हां बकऱ्याचं घेऊन आपलं तिथं करू लोंढ्याच्या धाब्यावर.
हां हां
आम्ही यूट्यूबला बनवतो व्हिडिओ जेवणाचे वगैरे. आज बनवायचं शेतात होतं पण काय करावं पाऊस.
हा, पावसाचा अंदाज आहे आज.
हां त्याच्यामुळं म्हणलं हॉटेलमध्ये जाऊन खाऊ घाला आबाला.
जावं नाकी दाबते, त्यात फरक नाही.
हां म्हणून तर
नसला माल तर दुकान बंद.
होय की, म्हणून तर आलो का न्यायला इकडं. जरा जास्त टाका कलेजा आबाला, जरा मऊ झालं जरा.
दोन्ही लावतो.
हां आता आबा आणि मी आलो इथं कुलस्वामिनी हॉटेल मध्ये मटण घेऊन. होय आबा, जायचं होतं शेतात पण पाऊस पडला तर तिथं चिखल झाला झाला, पण अजून वातावरण असं आहे की 100% पाऊस येतो.
हां हां
त्याच्यामुळं म्हणलं आता अपघात करून घेण्यापेक्षा घ्यावा आबाला आणि जाऊ आपलं आपल्या रोजच्या हॉटेलमध्ये, है ना, तिथंच करून आपलं बिनबोबाटे खाऊन जाऊ.
हां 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 बर बर
पुन्हा एक दिवशी निवांत अजून करायला येतं.
करू शेतात पुन्हा.
आबा बी म्हणले लय दिवस झालं मटण खाल्लं नाही, है ना.
हां नाही ना.
तसं आठवड्याला असतंच म्हणा, पण जरा थोडं त्यातलं त्यात, है ना.
हां हां
मग फ्रेश हो का आबा आज कसं आहे?
ए बघायचं नाही.
हा थोडाशा नळ्या म्हणा घ्या.
ऐ हां खायचं नाही.
हा चला मग जाऊ आता, बनवून घेऊन खाऊ.
चला. हां
काय म्हणता बाबा,
का नाही, हेच चालू आहे.
मटण खायचं म्हणते बाबा आज.
मटण खायचं म्हणले.
खायचं का?
हां मग.
नंबर एक करू, एक 5 ते 10 मिनिटात होते.
हां
थोडा राईस झाला की घालतो आपलं शिजायला.
बर बर जरा मऊ शिजवा.
बरं.
मिसळ जरा
आज शुक्रवारची असते गर्दी.
शुक्रवार रविवार गर्दी असणार ना.
हा.
बाबाचा जोडीदार आला नाही का?
नाही.
नाही नाही,
आम्ही दोघं आलो.
दोघं.
अचानक ठरलो आणि काय होतं, शेतात जायचं होतं, पण आज पाऊस वातावरण त्याच्यामुळे म्हणलं आपलं जाऊ आपल्या रोजच्या ठिकाणी.
या गावाला करणार आहोत.
हा.
हा.
श्रावण महिना झाल्यावर
हा.
व्यवहार चालू करणार आहोत.
गावाला चालू करणार आहोत.
बर बर, उद्घाटन करू घे.
बर.
या तुम्हाला बोलत आहोत.
होय, नक्की नक्की आबाला घेऊन येतो की उद्घाटन.
हा.
आणि डवारा स्पेशल चालू करायचं आबा.
बर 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 बर.
एक 10-15 मिनिटात येतो.
चाल चला आबा, आपण बसू तवर तिथं.
हा.
निवांत पडला आबा.
पडलो आता जरा पाहिलंय म्हणून मग पडलोय.
लय मी कसे चालू आबाची.
हा.
हा.
हाय हाय.
फिरण मस्त पैकी हॉटेल काय आता आपलं हॉटेल झाल्यासारखं झालंय सर गेल्यामुळं.
हा हा हा.
मस्त पैकी बनवून देतात आपलं निवांत खायचं.
बर बर बर.
शिजाले तिकडे शिट्या वाजायला.
हा.
आबा निवांत थांबला हो बाहेर,
हा. हा, बाहेर थांबलो.
वेळ लागला काय?
नाही लागू द्या, तसं काय नाही.
चिकन असल्यावर लवकर शिजतंय हो, मटण जरा उशीर शिजतंय.
नाही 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 नाही, मऊ शिजवाय बी सांगितले.
हा, थोड्या दोन शिट्या जास्त उद्या म्हणलं आबाला चावत नाही, आहे ना?
हा. हा. हा.
नळदुर्ग रोड.
हा.
आता ह्याने बी डहारा चालू करणार आहे म्हणून
हा, श्रावण महिना झाल्यावर हाय म्हण भाऊ.
बकरी कापाला.
हा.
मग काय इकडे बी डहारा चालू झाला म्हणा की.
झाला झाला.
हा, एवढा जो रोड राहिला होता नळदुर्ग रोड, पण जरा क्वालिटी चांगली असते ह्यांची.
हम्म. हा.
आपल्याला बनवून देते म्हणल्यावर पुढे बी करतीलच की चांगलं का नाही.
हा, करते ते करते.
चांगला आहे, हाताला चव चांगली आहे हा ना.
चव आहे, चव आहे, चव आहे.
आणि हे तर वाटत असतात, पण तुम्ही आले की भाकरी करतात,
भाकरी करते.
असं भाकरी करतात सगळ्याला बी. लोक हॉटेल आल्यावर जास्त करून रोट्याच खातात तो.
हा हा.
तुम्हाला चावत नाही, नको वाटतंय, पोट बिघडतंय म्हणून आपलं भाकरी करतो आपण ज्वारीची, है ना.
बस बस बस. हा.
किती रोट्या बनवाव्या लागतात दिवसाला अंदाजे? 200-300. डवारा चालू केल्यावर तर मग काय लय ताण पडणार आहे बरं का.
हा, ज्वारी भाकर.
बा चला त्या तिथल्या शेडमध्ये पत्रे तो त्या तिकडलं थांबतो मस्तपैकी तो थांबलो.
हा, चला की, चला की, चला.
मध्ये बी लय गर्दी झाली त्यावेळेस, जरा गर्दी दिसाले.
हा,
पण आपल्याला गर्दी म्हणलं की जमत नाही, बोलायला येत नाही, काय नाही.
हाय ते.
हा तर थांबू मस्तपैकी आपलं थोडं.
नाही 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 नाही. छान केले मग बसायला, छान केलंय म्हणून.
हा मग टपरी केलेली आहे हे.
हा, चांगलं.
आता पुढचं नियोजन आहे ह्यांचं.
पुढचं पुढचं.
टपरी म्हणजे ढवारा बिवारा चालू केलं की टपरी मस्तपैकी होते इथं, पान टपरी.
हा. ज्या वेळेस भूकंप झाला, भूकंप
भूकंप 1993 ला,
72ला,
72 ला दुष्काळ होता.
दुष्काळ होता, ती भूकंप अगोदर झाला.
बर, पहिला भूकंप म्हणा.
हा, त्यावेळेस ही हंगर्ग
हा
खाली होत.
बर,
भूकंपला बेहली, तळ फुटल म्हणून बेहली.
हे पाचून तळ.
हा, आणि त्यांनी इथं येऊन वरी राहिली.
हा बर,
त्यांना रुपयाचा खर्च नाही, जागाला पैसा ना, अडका नाही, काय नाही.
काय नाही. हा
आणि आता 10-10 लाख रुपये गुंठ्याला झाले.
<laughs> बघा
कोण देते असे?
कोण देत
का निपळीला रातभर पाऊस पडू द्या, सकाळी पायाला चुकून लागत नाही लगेच.
वापसा लगेच.
लय चांगली यांची सोय झाली.
त्यावेळेस आबा नियोजन नव्हतं एवढं लोकांचं, पुढं काय किमती त्याला काय नाही असं काही नव्हतं.
काय नाही, काय नाही, काय
एवढ्या जमिनीला कुठे किमती होत्या?
ए, काय नव्हतं, काय नव्हतं.
काडीमुळे लोकांनी त्यावेळेस विकून टाकले, आता कळाली किंमत.
आता काही जमिनीची किंमत कळाली.
होय की?
हम्म.
लय वेळ झाला आबा.
हा
भाकरीमुळे वेळ व्हायला हो.
हो द्या.
भाकरी नसते तिथं, म्हणजे असते पण तुम्ही भाकरी सांगितल्यामुळे थोडं थांबा म्हणले तुम्ही.
बर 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 थांबा का त्याला.
हम्म. थोडं थांबलेलंच बरं, जरा गर्दी कमी होईल.
हम्म हम्म हा
हा बा, मग काय म्हणतो अजून काय नाही?
काय आता हे बघू ह्यांचं झाल्यावर, ह्यांचं झाल्यावर आता बघू.
हा
तर काय लक्षात बी ना.
<laughs> डोकं चला नाही का तो
हा जरा डोकं.
जरा रसा प्याला आणि सूप घेतलं ना, हाड पडली की मग डोकं चलतं का?
हा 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 हा.
हा हा
अहो तुम्ही दुष्काळात बघितलं ना, दुष्काळात
हा हा
खडी फोडा जात होतो आम्ही. खडी दगड काढायची खणीतून, वरी टाकायची आणि बायाने आम्ही बारक बारक एवढं एवढं गोट करून द्यायचं आणि ती खडी फोडायची.
हा बर हा हा
4-5 वाजता सुकडीच्या गाड्या यायच्या, पहिल्या पहिली गाड्या होत्या सुकडीला.
होय की?
एक एक माप सुकडी द्यायची,
हा
ती बी मापून.
बर
आणि जी सुकडी वाटणारी होती त्यांना भरपूर होती, त्यांना काय आता हातातच मालकच ते आहे,
हा मालकच ते तळ राखील ते काय.
पाणी पिणारच आहे.
हा
आम्हाला एक एक माप. मग असं करीत करीत त्यांनी काय केलं, दोन बैलगाड्यावाल्या बैलाला वैरण नव्हती, त्यांनी काय तर कुली कुली सुकडी ठेवली.
हा हा हम्म
सुकडी ठेवल्यावर आम्ही पाण्याला म्हणून गेलो, बैल सुकडी खायली.
हम्म
इतकं बोललो म्हणतो, बोलायचंच नाही, लाज वाटत नाही का म्हणलं, माणसाचा आणि जनावराला घालता का तुम्ही?
हा हा होय की? आता काय कर,
आता आता तर कुत्रा आण खाईना.
सुकडे खात नाही की कोण आता?
हे गेला ते काळ गेला.
ती सुकडी वेगळीच होती. हा.
हे काय सुकडी होती.
आम्ही बी बारक्यापणी गावा शाळेत सुकडी द्यायची, घरी आणायची, त्याच्यात ते तव्यावर टाकायची, पाणी वाटायचं आणि काय ते मन मस्त लागत होती सुकडी, शिरा का नाही ती खायची.
हा हा शिरा केल्याने लागत होती. हा शिरा केल्याने
आता सुकडी आमुन्याला असते मसरावच्या, कोण खात नाही माणूस.
मसराला त्या अंगणवाडीतल्या येते की बाया पशी बघा.
हा हा ते मशिवाला टाकतात, खात नाही पण कोण, फुकटच खर्च आहे का नाही ते?
हा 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 खात नाही त्याला, बघत सुद्धा नाही. फुकट खर्च, फुकट फुकट खर्च.
हा
वा वा झाले तयार झाले आबा.
ए नाही, बर बर बर.
भाकरी करायला होतं म्हणून थांबलो होतो.
हा हा
तंदूर तयार होते आपण म्हणून भाकरी करायची.
बर बर.
तिकट करू का बा जरा?
जरा जरा तेल
खरं
हा
तरी पाहिजे बरं का.
आणि जरा सूप पण द्या बरं का. बरं, आबाला सूप जरा आवडतंय बरं.
हा.
हा, मग शिजलो आबा.
आबा तुम्हाला चावा म्हणून जरा जास्त सिटी घेतली आहे.
हा, बरं केलं, बरं केलं.
भाजीत एक एक पीस ठेवतो.
बरं बरं.
रसा पण करा. हा, हा बा, एकदा काला करून आणलं म्हणजे
हा, कुस करून चुरून खात असताना. हम्म.
झालं का नाही?
आबा ओके झालं.
चला आबा, बसू आपण आता.
हा, चला.
हा, आणतात ते.
असं चांगलं आहे.
आबा, आबा,
हम्म.
आबा, घ्या बरं.
हम्म. घेतो घे.
बघा कसं केलं, जरा टेस्ट सांगा. छान आहे का टेस्ट?
हम्म. छान आहे, मग बी बेस्ट आहे.
हा, घ्या मग.
हम्म.
आबा, भाकरी तर लय मऊ मस्त असतं है ना.
बेस्ट आहे, बेस्ट. लिंबू पिळा की त्याच्या.
सूप पण आणले बघा, सूप पण घ्या,
बर बर.
सूप पण घ्या. हो,
हा, घेतो की.
फुल खावा मटण काय दोघं आपण काय
हम्म.
बाबा रस्सा
हम्म. वा वा.
कडकच आणलं बघा आबा रस्सा नुसता.
तरीवाला रस्सा आबा.
हा, सोन्यात बकऱ्याची सोबत नाही राहिली. हम्म. हम्म.
भारीच एकदम. हा
हे लय भारी.
आबा, ते घ्या की तुमचं फेवरेट.
हा. हा, घेतो की.
हा,
हा.
हा,
कसं आहे? बेस्ट आहे.
आबा काला करा घेऊ
हा कांदा करतो ना की कालाच करणार आता.
काला
काल्याशिवाय जेवणच जात नाही.
हा मजा नाही त्याशिवाय.
हा कालाच करणार. वर पण हाणाचं असतंय.
हा
आणि मग
नादच खुळा.
हा
आबा
हा
राईस घ्यायचं.
नाही नाही, हेच लय झालं. दोन भाकरी खाल्ल्या, हीच भरपूर होत.
हा हा
आणि मग तुम्हाला घ्यायचं असलं तर घ्या.
मला नको, लय झालंय सर नाही का अजून शिल्लक राहा.
हा मग काय
झालं जेवण. चला येतो आता. आबा मस्त झालं बघा जेवण.
हे का जेवण बेस्ट आहे. बघायचं नाही बरं जेवणाला.
हा हा आता पान द्या मग जाता जाता खाऊ इथं ना तिकडं बाहेर.
हा मग लय चांगलं केलं. नाही बाहेर खाऊ की.
आबा मासे पण बनवून देते तुम्ही.
बर
हा काय सगळं फ्राय करून देतो ना.
हा हा मासे करता गिराईक मासे या आणि त्याला बनवून देतो आबा.
माघार माघार जाऊ द्यायचं नाही गिऱ्हाईक.
बर बर
माघारी गिरायकाला जाऊ द्यायचं नाही.
बर.
ते गिरायकाला आवडते ते करून द्यायचं.
लय भारी बरं का.
हाताला चव आहे,
हा.
हा नाही वा
बेस्ट आहे. हा
हे पायऱ्या सुद्धा चढायला येणार लय जेवण मस्त होतं आजचं झालंय बघा.
आणि लय भारी.
हा
आणि केलं बी त्याच्यानं तसं.
का नाही
हे लय चांगलं केलं बघ.
लय टेस्ट राव आजच्या जेवणाला.
हा
खरं आत्तापर्यंत जेवढी जेवलो आपण आजचं जेवण मला तर आवडलं बघा फुल.
हे लय चांगलं केलं.
आणि जेवण इतकं झालं नुसत्या भाकरीच खाल्ल्या, भात तर घेतलाच नाही का नाही.
हा नाही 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 नाही, बेस्ट.
मस्त होतं बघा, मस्त.
तर आम्ही आता जेवण करून आलोय आणि आता आम्ही चाललोय गावाकडं.
छान केलं.
आबाला मी सोडतो त्यांच्या गावात, मी जातो माझ्या गावात, आहे नाही.
हा हा.
आणि आता लवकरच पुन्हा भेटूयात अजून एकदा आबाला घेऊन पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही बघत राहा Anna Kolekar vlogs आणि आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा अजून एकदा सांगा, ऐका जरा आबाचं आणि कृपया तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा.
भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.